आत्ता या क्षणी आपण राहाता चितळी रोड चौकातील ठिकाण बघत आहात. या ठिकाणी तीन ते चार वर्षापूर्वी राहाता नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून डिजिटल डिस्प्ले बोर्ड बसवलेला आहे. असाच एक बोर्ड वीरभद्र मंदिरासमोर बसवण्यात आला होता. तो बोर्ड महादेव मंदिराचं काम होत असताना काढून टाकण्यात आलेला आहे आणि हा राहाता चितळी चौकातील डिजिटल डिस्प्ले बोर्ड अनेक दिवसांपासून बंद आहे. महाराष्ट्र शासन अर्थातच नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून हा डिजिटल डिस्प्ले बोर्ड या ठिकाणी बसवलेला आहे. याचा उद्देश विविध प्रकारच्या जाहिराती या बोर्डवरती डिस्प्ले करून राहताचं राहता शहराचं विद्रुपीकरण करणाऱ्या फ्लेक्स बोर्डला थांबवणे हा होता. तथापि तो उद्देश राहता शहरात आज तागायत साध्य झालेला नाही. आपण बघू शकता, हा जो चौकातील डिजिटल डिस्प्ले बोर्ड आहे, यासमोर आता वृक्षांची गर्दी वाढत आहे. याच्या फांद्या काही दिवसांनी हा डिजिटल डिस्प्ले झाकून टाकणार आहे. अशा प्रकारे नगर परिषदेच्या ह्या ढिसाळ नियोजनामुळे शहरातील नागरिकांचाच नव्हे तर या देशातील अर्थव्यवस्थेचा मोठा खर्च अनावश्यक कामासाठी किंवा आवश्यक असूनही तो अनावश्यक ठरावा, फलदायी ठरू नये अशा प्रकारे खर्च केला जात आहे. तरी यापुढील काळामध्ये नगर परिषदेने कुठलाही खर्च करत असताना त्याचं योग्य नियोजन करणं निश्चितच अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.